तथा सन्माननीय खासदार माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते सन्माननीय आमदार pankaja munde ज्यांनी या इमारतीची मंजुरी आपल्याला दिली होती, ही भरगच्च रक्कम मिळवून दिली आणि आज याच पंचायत समिती राहत्याच्या भव्य इमारतीचा लोकार्पण सोहळा. shirdi च्या पावन पवित्र नगरीत आपलं मनपूर्वक स्वागत आणि या सत्काराचा सन्मानाचा स्वीकार आपण केला. जालिंदर पठारे साहेबांच्या शुभ हस्ते.
होताना दिसतात युती आघाडी कुठेतरी फडणवीसांना टार्गेट केलं जातंय का? कारण सुप्रिया सुळे कालच बोलल्या की अं, शिंदे तुझसे बैर नाही लेकिन फडणवीस ते तुम्हारी खैर नाही. म्हणजे
मी असं त्यांच्या तोंडून स्टेटमेंट
प्रवक्त्यांच्या
प्रवक्त्यांच्या बैठकीमध्ये
कुठलं ऐकलं?
प्रवक्त्यांच्या बैठकीत त्यांनी अशा प्रकारची टॅगलाईन
तसं झालंय.
ऐकीव माहितीवर टिप्पणी करावी असं मला वाटत.
वापरण्याची नाही, मात्र ज्या पद्धतीनं फडणवीस यांना सध्या टार्गेट केलं जात आहे विरोधी पक्षांकडून, तीन विरोधी पक्ष असतात, कसं पाहता याकडे?
हे पहा, आपण जेव्हा दोन पक्षाच्या वेगवेगळ्या पक्षाचं राजकारण करत असतो तेव्हा विरोधी पक्ष आपल्याला हार घालून सत्कार करेल अशी अपेक्षा नसते. राजकारण आहे, तोंडावर निवडणुका आहेत आणि जे प्रमुख नेते आहेत, प्रमुख हा शब्द आला की त्याच्यावर बाकीच्याही गोष्टी येतात. त्यामुळे त्याच्यामध्ये मला वाटत नाही की ते जे करतायत ते त्यांचं काम करतायत. आमचे प्रमुख नेते आहेत तर ते साहजिक त्यांना टार्गेट करायचा प्रयत्न करतील, आम्ही त्याला उत्तर देऊ.
हा, भाजप भाजप नेते eknath khadse जे भाजपात आले, त्यांचं म्हणणं आहे की मला दोन नेत्यांमुळे माझा प्रवेश रखडलेला आहे भाजपातील. काय वाटतंय तुम्हाला?
ते काय जे म्हणले त्याच्यावर काय बाबा, माझं एक स्पष्ट तुम्हाला सगळ्या मीडियांना प्रत्येक दहा मिनिटाच्या बाईटवर हे सांगणे, अमुक माणूस काही म्हणला, तमुक माणूस काही म्हणला, याच्यावर मी माझ्या राजकीय जीवनात कधीही टिप्पणी करत नाही. मी भूमिकांवर राजकारण करते. मला काय वाटतं, मी काय काम करते आणि काय काम झालं पाहिजे ह्याच्या पलीकडे मी कुठल्याही गोष्टीवर एक्स वाय झेड माणसं बोलले त्याच्यावर मी काहीही टिप्पणी करत नाही.
लाडकी बहीण योजनेमुळे कुठेतरी युतीमध्येच श्रेयवादाची लढाई सुरू असल्याचं दिसतंय.
मला वाटतं लाडकी बहीण योजना एवढी मोठी आहे आणि इतकी ॲक्सेप्टेड आहे, इतकी लोकांना आवडलेली आहे की त्या योजनेचा आम्ही सगळे मिळून जरी कामाला लागलो तरी आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकणार नाही. त्यामुळे कुठेही चढाओढ नाही, सगळे नेते कामाला लागले.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.